शाखेच्या टीम समोर गर्दी करू नका.
नमस्कार, मी दीपक प्रकाश सरकटे, इच्छुक उमेदवार, प्रभाग क्रमांक 29, इटखेडा, सातारा, नक्षत्रवाडी, कांचनवाडी या प्रभागातून तरुण पिढीने समोर येण्याचं गरजेचं आहे, कारण की प्रस्थापित पिढ्या आणि राजकारणी लोक हे प्रॉपर विकास करत नसतात.
उमेदवारासोबत फक्त एक जण आतमध्ये या.
आपलं सामान्य नागरिकांचं काही काम असलं का तर आपल्याला साहेबांकडे चकरा मारावं लागतात. तर मतदारांना पैसे न घेता, कुठल्याही पाकिटाला आमिष न करता प्रामाणिकपणे आपली मतदानाचा हक्क बजावण्यात यावा. लोकशाही जीवन ठेवण्यासाठी कुठल्याही मोठ्या नेत्याच्या मुलाला किंवा ते 5 वर्ष वार्डामध्ये येत नाही. उदाहरण, पालकमंत्र्याचा मुलगा बनवाडीमध्ये नगरसेवक असताना काहीच विकास केला नाही तिथं. अक्षरशः त्या बनवाडीचा जो रस्ता आहे पूर्ण खराब आहे. लोकांचा जो सगळ्यात गंभीर प्रश्न आहे पाण्याचा, पिण्याचा. आणि सगळ्यात मोठा औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये जे नशेडी आहे, दारूमुळं सगळे सामान्य नागरिक परेशान आहे. जे लोक कामाला जातात त्यांना नशेडी लोक लुटतात. तर हे पोलीस प्रशासन यांना राजकारणी लोकांचा हप्ते घेऊन हे विकू देतात. बटनची गोळी असो, गांजा असो किंवा दारू असो आणि जुगार अड्डे, यांना तरुण पिढी उद्ध्वस्त होते, त्यांना रोजगार लागत नाही. मेन रोजगाराचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, याकडे हे राजकारणी लोक प्रामुख्याने गरीब लोकांच्या समस्येकडे ध्यान देत नाही.
तुम्ही कोणत्या पक्षाकडून?
आणि मी अपक्ष निवडणूक लढवत आहे, यामुळे मी तरुण मुलांना आव्हान करतो की कुठल्याही राजकीय नेत्याचा कार्यकर्ता होण्यापेक्षा तुम्ही घरचा कर्ता व्हा आणि कोणाच्या चटाया उचलू नका, कारण की हे राजकारणी लोक त्यांच्या मुलांनाच पुढे नेतात. सामान्य वर्गातून जे पुढे येतात, जे प्रामुख्याने समाजातील कष्ट करू समाजाशी एकनिष्ठ राहतात, यांना तुम्ही सपोर्ट करा आणि नवीन उमेदवारांना संधी द्या.